कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
एकीकडे शासन मेक इन इंडियाचा नारा देत विकासाच्या वल्गना मारत आहे, मात्र आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाप्रती शासन आणि प्रशासन नेहमीच उदासीन धोरण अवलंबित आल्याचं चित्र कायम आहे. सिरोंचा तालुक्यातील टेकडा बोरामपल्ली नाल्यावर पूल नसल्यानं टेक टेकडा ताला परिसरातील वाहनधारकांना दहा किलोमीटर जास्तीचा फेऱ्या कराव्या लागतात. नाल्यांवर पुलाची निर्मिती न झाल्यानं नागरिकांना पावसाळ्यात कंबलपेटा मार्गे प्रवास करावा लागतोय. बोरामपल्ली नाल्यावर पूल बांधावा अशी मागणी टेकडा ताला आणि बोरामपल्ली परिसरातील नागरिकांकडून केली जाते. बोरामपल्ली नाला सिरोंचा शहरापासून सिरोंचा आलापल्ली महामार्गावरून बामणीपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे. टेकडा ते सिरोंचाला जाण्यासाठी हा अगदी जुना मार्ग आहे. पावसाळा संपल्यावर अजूनही नागरिक याच मार्गाचा वापर करतात. या मार्गावरची वर्दळ लक्षात घेऊन सहा वर्षांपूर्वी रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं. नालावर पूल बांधण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आल्यानंतर बांधकाम विभागाने या ठिकाणी सर्वे सुद्धा केला, मात्र निधी अभावी पुलाचं काम होऊ शकलं नाही. नालाच्या पलीकडे नेमडा, मोकेला, जाफराबाद, टेकडा आणि रेंगुटा परिसरातील वीस गावांसाठी पर्यायी मार्ग ठरणार आहे. पूल झाल्यास ये जा करण्याचे दहा किलोमीटरचे अंतर कमी होणार आहे. टेकडा ताला मार्गाने सिरोंच्याकडे येणाऱ्या वाहन चालकांना सदर पूल झाल्यास दहा किलोमीटर अंतर कमी होणार आहे. त्यामुळे पुलाची निर्मिती होणं आवश्यक आहे. नाल्याचं पाणी ओसरल्यानंतर दुचाकी आणि चारचाकी अजूनही याच नाल्यातून मार्ग काढतात. पूल झाल्यास वाहतूक बारमाही सुरू राहण्यास मदत होईल. परिणामी या नाल्यावर अनेकदा अनुचित घटना घडून आल्या आहेत. त्यामुळे याकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं घेत पुलाची निर्मिती करण्याची मागणी जोर धरत आहे. रवी बारसांगाडी, सिरोंचा तालुका प्रतिनिधी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.